तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 17 डिसेंबर म्हणजेच आज झालेला MPSC मुख्य परीक्षेच्या पहिल्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य क्वेश्चन या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. का तर मित्रांनो, अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणत्या नद्या खचदरीतून वाहतात? खालीलपैकी कोणत्या नद्या खचदरीतून वाहतात? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य उत्तर आहे आपलं, तापी, नर्मदा ह्या नद्या खचदरीतून वाहतात. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या सध्या महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्राच्या सध्या महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर राहील, रुपाली चाकणकर या महाराष्ट्राच्या सध्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, नागरिकांना 200 युनिट मोफत वीज देणारी गृहज्योती योजना कोणत्या राज्याची आहे? नागरिकांना 200 युनिट मोफत वीज देणारी गृहज्योती योजना कोणत्या राज्याची आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य उत्तर राहील आपलं, कर्नाटक या राज्याची नागरिकांना 200 युनिट मोफत वीज देणारी गृहज्योती योजना आहे. पाहूया पुढचा प्रश्न, नोव्हेंबर 1926ला समता सैनिक दल कोणी स्थापन केले? नोव्हेंबर 1926ला समता सैनिक दल हे कोणी स्थापन केले? तर ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नोव्हेंबर 1926ला समता सैनिक दल स्थापन केले. पाहूया पुढचा प्रश्न, गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती? गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर राहील, ग्रामसभा ही गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता आहे. पाहूया पुढचा प्रश्न, टोमॅटोवर होणारा रोग खालीलपैकी कोणता? टोमॅटोवर होणारा रोग खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर राहील, विल्ट हा टोमॅटोवर होणारा रोग आहे. पाहूया पुढचा प्रश्न, अंतराळात फुललेले पहिले फूल कोणते? अंतराळामध्ये फुललेले पहिले फूल खालीलपैकी कोणते? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर राहील, झोनिया हे अंतराळामध्ये फुललेले पहिले फूल आहे.
पाहूया पुढचा प्रश्न. नगर परिषदेच्या क्षेत्रात जन्म मृत्यू नोंदवण्याची जबाबदारी कोणाकडे असते? नगर परिषदेच्या क्षेत्रात जन्ममृत्यू नोंदवण्याची जबाबदारी ही कोणाकडे असते? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर राहील. मुख्याधिकारी नगर परिषद यांच्याकडे नगर परिषदेच्या क्षेत्रात जन्ममृत्यू नोंदवण्याची जबाबदारी असते. पाहूया पुढचा प्रश्न. सिगारेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या कोणत्या अवयवाचा कॅन्सर होतो? सिगारेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या कोणत्या अवयवाचा कॅन्सर माणसाला होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर राहील. फुफ्फुस या अवयवाचा सिगारेटच्या धूम्रपानामुळे कॅन्सर होतो. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता धातू लोखंड गंजण्यापासून रोखतो? खालीलपैकी कोणता धातू हे लोखंड गंजण्यापासून रोखतो? तर आपलं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 4, जस्त हा धातू लोखंड गंजण्यापासून रोखतो. पाहूया पुढचा प्रश्न. सुवर्णकन्या हे कोणत्या खेळाडूचे टोपण नाव आहे? सुवर्णकन्या हे कोणत्या खेळाडूचे टोपण नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर राहील. PT Usha या खेळाडूचे सुवर्णकन्या हे टोपण नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पृथ्वीची जुळी बहीण असे कोणत्या ग्रहाला म्हटले जाते? पृथ्वीची जुळी बहीण असे कोणत्या ग्रहाला म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर राहील. शुक्र या ग्रहाला पृथ्वीची जुळी बहीण असे म्हटले जाते. पाहूया पुढचा प्रश्न. मीनाक्षी मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? मीनाक्षी मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर राहील. तमिळनाडू या राज्यामध्ये मीनाक्षी मंदिर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. मूळ रेखावृत्त कोणत्या देशातून जाते? मूळ रेखावृत्त हे खालीलपैकी कोणत्या देशातून जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर आहे. इंग्लंड या देशातून मूळ रेखावृत्त जाते. पाहूया पुढचा प्रश्न. सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती? सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर राहील. AU ही सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. पाहूया पुढचा प्रश्न. जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीवर वसले आहे? जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीवर वसले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. सुवर्णरेखा या नदीवर जमशेदपूर हे औद्योगिक शहर वसले आहे. पाहूया पुढचा प्रश्न.
जमखंडी संस्थानातील उठावाचे नेतृत्व कोणी केले? जमखंडी संस्थानातील उठावाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. अप्पाराव साहेब पटवर्धन यांनी जमखंडी संस्थानातील उठावाचे नेतृत्व केले. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या सरोवराची निर्मिती उल्कापातामधून झालेली आहे? खालीलपैकी कोणत्या सरोवराची निर्मिती ही उल्कापातामधून झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. लोणार सरोवराची निर्मिती उल्कापातामधून झालेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर राहील. 29 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. पाहूया पुढचा प्रश्न. चहामध्ये कोणता रासायनिक पदार्थ उपस्थित असतो? चहामध्ये कोणता रासायनिक पदार्थ उपस्थित असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर राहील. थिओब्रोमिन हा पदार्थ चहामध्ये उपस्थित असतो. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? कोणत्या नदीला बिहार राज्याचे दुःखाश्रू म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर राहील. कोसी या नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात. पाहूया पुढचा प्रश्न. शानचे पठार खालीलपैकी कोणत्या देशात आहे? शानचे पठार खालीलपैकी कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर राहील. म्यानमार या देशामध्ये शानचे पठार आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारताचे नवीन कायदा मंत्री कोण आहेत? भारताचे नवीन कायदा मंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर राहील. अर्जुन मेघवाल हे भारताचे नवीन कायदा मंत्री आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. रेडी बंदर हे कशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे? रेडी हे बंदर कशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर राहील. लोह खनिज या धातूंच्या निर्यातीसाठी रेडी हे बंदर प्रसिद्ध आहे. पाहूया पुढचा प्रश्न. सूर्यमालेतील सर्वाधिक वेगवान ग्रह कोणता? सूर्यमालेतील सर्वाधिक वेगवान ग्रह खालीलपैकी कोणता? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर राहील. बुध हा ग्रह सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह आहे.
पाहूया पुढचा प्रश्न. 66वा महाराष्ट्र केसरी विजेता कोण बनला आहे? 66वा महाराष्ट्र केसरी विजेता खालीलपैकी कोण बनला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर राहील. सिकंदर शेख हा महाराष्ट्राचा 66वा केसरी विजेता बनला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. 2023मध्ये राष्ट्रीय खेळाचे आयोजन कोठे केले होते? 2023मध्ये राष्ट्रीय खेळाचे आयोजन कोठे केले होते? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर राहील. गोवा या राज्यामध्ये राष्ट्रीय खेळाचे आयोजन केले होते. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील पहिल्या खाजगीरित्या विकसित रॉकेटचे नाव काय आहे? भारतातील पहिल्या खाजगीरित्या विकसित रॉकेटचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर राहील. विक्रम यस असे भारतातील पहिल्या खाजगीरित्या विकसित झालेल्या रॉकेटचे नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारताच्या पहिल्या उपग्रहाचे नाव खालीलपैकी काय? भारताच्या पहिल्या उपग्रहाचे नाव खालीलपैकी काय? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर राहील. आर्यभट हे भारताचे पहिले उपग्रहाचे नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. गोबर गॅस संयंत्रातून कोणता वायू मिळतो? गोबर गॅस संयंत्रातून कोणता वायू मिळतो? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर राहील. मिथेन हा वायू गोबर गॅस संयंत्रातून मिळतो. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.